श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये एक कमेंट नक्की करा, श्री स्वामी समर्थ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय म्हणजे असा आहे की गाय वासराची मूर्ती घरात ठेवल्याने, देव्हाऱ्यामध्ये ठेवल्याने काय होते. आपल्या हिंदू धर्मात गायीला आईचा दर दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळते असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आज आपण घरात गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आपल्यास आवडला तर लाईक करायला विसरू नका, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला फार जास्त महत्त्व सांगितलेले आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होते, पण समजा काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू लागते आणि वास्तुदोषामुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात. आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवघरात ठेवल्या तर त्याचे आपल्याला शुभफळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आणि त्यापैकी आपण आज एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात कामधेनू गाय, ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणून ओळखले जाते, ही हिंदू पौराणिक कथांमध्ये नमूद केलेली दैवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकत होती. असेही म्हटले होते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्य होऊ शकते. ती विपुलता आणि समु समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याची शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवाय असे म्हटले जाते की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो.
माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व हे आहे की ते नवीन सुरुवात, वाढ आणि संगोपन दर्शवते. असेही मानले जाते की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करते, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकते. त्यामुळे गायी आणि वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसवून त्यांचे एकत्रित फायदे मिळणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय ही अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेदसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवादेवतांची पूजा केल्याचे पुण्य फळ मिळते. असं सुद्धा म्हणतात, जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्की आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची आणि कुठल्या धातूची ठेवायची, की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरांमध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा समजतो, मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गाईला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर कधी गाय आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर ते खूप चांगलं मानलं जातं, ते मोठं पुण्य असतं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनूचे गाईचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गाय वासरूची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली. तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनू म्हणजेच गाय वासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानले जाते आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुखशांती टिकून राहते. वास्तु वास्तुशः दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. आता गायवासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गायवासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरात किंवा देव्हाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीचीच ती ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो आणि मूर्ती नसेलच तर आपण फोटोसुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारा द्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली गायवासरूची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीची पासून बनवलेली सुद्धा गायवासरूची मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्यासुद्धा आपल्या घरात आपण ठेवू शकतो किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो, जिथं आपण काम करतो तिथं ठेवू शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो. कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते आणि त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहितीच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी, माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. म्हणूनच कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायीची पूजा कशी करायची? तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाची दिवसाचा स्वामी शुक्र आणि या दिवसाची देवता असते ती लक्ष्मी. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तसेच आपण त्या दिवशी गाय वासरूची सुद्धा सेवा करू शकतो, तसेच पूजा करू तसेच पूजा पण करू शकतो. यामुळे आपल्याला शुभफळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धीचा नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आणि आपल्या घरातील सर्व सम सर्व म्हणजे सदस्यांना किंवा आपल्या घरात कोणालाही काही आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. आणि मित्रांनो, तुमच्यासुद्धा घरात जर का कामधेनू म्हणजेच गायवासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्की आणा हा, आणि तुमच्या ती घरामध्ये किंवा घरात तुमच्या योग्य दिशेला तुम्ही ठेवा, तिची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तू वास्तुदोष दूर होतील आणि नकारात्मक गोष्टी बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जेचा नेहमी प्रभाव टिकून राहील. कामधेनू गायीची पूजा केल्याने आपल्या पूर्वजांनी केलेली पापे दूर होतात असे मानले जाते. कोणताही पूर्वजांचा शाप पुसून टाकण्यासाठी देखील हे प्रभावी असल्याचे म्हटले जाते. व्यवसायात किंवा इतर आर्थिक बाबींमध्ये होणारे नुकसान उपासनेने दूर होते.
कोणतीही कर्जे सहजपणे सोडवू शकतात आणि कोणत्याही प्रतिस्पर्ध्यांना प्रतिस्पर्ध्यांनी निर्माण केलेल्या समस्या दूर करू शकतात. वास्तू कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांना खूप फायदा होतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, कशी वाटली माहिती? जी मला माहिती होती त्या पद्धतीने मी तुम्हाला ती सांगायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थांना मानत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.